रामराम मंडळी, मी तुमचा मित्र विकास पवार. आजचा व्हिडिओ खूप गंभीर आणि तितकाच महत्त्वाचा आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसात केंद्र सरकार आणि राज्य सरकारने मिळून हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले. पण आजही महाराष्ट्रातील लाखो शेतकरी बांधव असे आहेत की ज्यांच्या मोबाईलवर तो 2000 किंवा 4000चा मेसेज आलेला नाही. काय चूक झाली तुमची? तुम्ही तर eKYC केलं होतं, बँकेत फेऱ्या मारल्या होत्या, तरीही पैसे का अडकलेत? जर तुमचे पैसे थांबले असतील तर काळजी करू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा काही गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे तुमचा हप्ता पुन्हा कधी थांबणार नाही. हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला कोणत्याही साहेबाच्या किंवा एजंटच्या मागे फिरावे लागणार नाही. हप्ते थांबण्याची 5 मुख्य कारणं आता बघूया. मंडळी, आधी हे समजून घेऊया की पैसे नक्की का थांबतात. सरकारने सिस्टम पूर्णपणे बदललेली आहे. पहिली चूक आहे लँड सीडिंग. लँड सीडिंग म्हणजे तुमच्या अर्जावर जमीन लिंक आहे, पण डिजिटल पोर्टलवरती नो दाखवते, कारण तुमचा सातबारा अपडेट झालेला नाही. दुसरी चूक आहे आधार बँक लिंकिंग, NPCI. तुम्ही म्हणता माझं खातं चालू आहे, पण ते आधारला मॅपिंग आहे का? जर तुमच्या आधारवर पैसे पाठवलेत आणि ते कोणत्याही बँकेला जोडलेले नसतील तर पैसे सरकारकडे परत जातात. तिसरी चूक आहे eKYC status. अनेकांना वाटतं त्यांनी केलं आहे, पण पोर्टलवर ते इनकम्प्लीट दाखवतं. चौथी चूक म्हणजे चुकीची कागदपत्रे, नावात बदल किंवा स्पेलिंग मिस्टेक. पाचवी चूक म्हणजे कुटुंबातील एकापेक्षा जास्त अर्ज. जर एका सातबाऱ्यावर पती आणि पत्नी दोघांनी अर्ज केला असेल तर सिस्टम दोघांचेही हप्ते ब्लॉक करते. आता अडकलेले पैसे मिळवण्याचे उपाय काय ते आता आपण पाहू. तुमचा मोबाईल घ्या आणि माझ्यासोबत या स्टेप्स फॉलो करा. प्रथम स्टेटस चेक करा. pmkisan.gov.in वर जा. तिथे नो your स्टेटसमध्ये तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाका. जर नंबर माहीत नसेल तर मोबाईल नंबरने तो मिळवता येतो. दुसरी स्टेप म्हणजे FTO status बघा. जर तिथे FTO processed no असेल आणि खाली रिझनमध्ये आधार not linked असेल तर तुम्हाला बँकेत जाऊन NPCI mapping form भरावाच लागेल. लँड सीडिंग सोल्युशन बघा. जर इथे नो असेल तर तुम्हाला तुमच्या तलाट्याकडे जाऊन PM Kisan land सीडिंगसाठी अर्ज द्यावा लागेल. आता त्या बांधवांसाठी ज्यांनी अजूनही अर्ज केलेला नाही किंवा ज्यांच्या घरात नवीन वाटणी झाली आहे, त्यासाठी कागदपत्रे कोणती लागतील? तर फक्त 4 गोष्टी लागतात. एक, डिजिटल स्वाक्षरीचा नवीन सातबारा, 8अचा उतारा, आधार कार्ड ज्याला मोबाईल नंबर लिंक असेल तो, आणि बँक पासबुक. आता अर्ज कसा करायचा? तर न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवर जा, ग्रामीण किंवा शहरी ते निवडा, तुमचा आधार नंबर टाका. महत्त्वाचे म्हणजे फॉर्म भरताना जमिनीची माहिती, सर्वे नंबर हे सातबाऱ्याप्रमाणेच भरा. एकही अंक चुकला तर तुमचा अर्ज पेंडिंग फॉर ॲप्रुव्हलमध्ये वर्षभर पडून राहील. राज्याची नमो शेतकरी योजना तुम्हाला वेगळी भरायची गरज नाही. एकदा PM किसान मंजूर झाले की राज्याचे पैसे आपोआप सुरू होतात. मित्रांनो, एक अनुभवी यूट्यूबर म्हणून मी तुम्हाला सांगतो की दर 6 महिन्यांनी तुमचे स्टेटस परत चेक करत राहा. सरकारने आता फेस RD app आणलं आहे. तुम्हाला कुठेही न जाता स्वतःच्या चेहऱ्याने KYC eKYC करता येते. दुसरी गोष्ट म्हणजे अफवांवर विश्वास ठेवू नका. या तारखेला पैसे येणार अशा अनेक बातम्या येतील, पण जोपर्यंत अधिकृत ट्विटर हँडलवर किंवा PM event पोर्टलवर घोषणा होत नाही तोपर्यंत तारीख पक्की नसते. तुमचे काम आहे फक्त तुमच्या स्टेटस हिरव्या रंगात ग्रीन टिकमध्ये ठेवणे.
तर मंडळी, आपण पाहिले की 12,000 रुपये मिळवणं ही केवळ तांत्रिक बाब आहे. तुम्ही फक्त तुमच्या मोबाईलचा वापर गाणी पाहण्यासाठी नाही, तर तुमचं नशीब बदलण्यासाठी देखील करा. आजचा तुमचा होमवर्क आहे की व्हिडिओ पाहिल्यावर लगेच तुमचं स्टेटस चेक करा. तुमचं लँड सीडिंग यस आहे की नो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ महाराष्ट्रातील प्रत्येक शेतकरी ग्रुपवर शेअर करा. एका शेअरमुळे तुमच्या गरजू शेतकऱ्यांची चूल पेटू शकते. चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण देतो माहिती तीच जी तुमच्या कामाची. पुन्हा भेटूया अशा एका व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.